नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात महादेवाला बेल अर्पण करण्याचे अत्यंत महत्त्व आहे. आज आपण जाणून घेऊयात महादेवाला बेलाचे पान का वाहतात. बेलपत्र, ज्याला बिल्वाची पाने असे देखील म्हणतात. बेलपत्र हे हिंदू धर्मातील बेलवृक्षाचे पान आहे. महादेवाला बेल खूप प्रिय आहे. हा तीन पानांचा बेल अर्पण करणे म्हणजे शुद्धता, भक्ती आणि पवित्र त्रिमूर्तींचे प्रतीक आहे. अत्यंत भक्तीने बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे म्हणतात. बेलपत्राची तीन पाने म्हणजे त्यांचे तीन डोळे, हिंदू धर्माचे तीन मुख्य देव आणि निसर्गाच्या तीन गुणांचे प्रतीक आहे. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बेलपत्रात असल्याची मान्यता आहे. बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण करावे. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत. तीन पान असलेलेच बेलपत्र शंकराला अर्पण करावे. बेलाच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात सांगितली आहे. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वतीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचाही वास असतो असेही म्हणतात. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेल वाहण्याची परंपरा सुरू झाली. एका पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही शिवशंकराच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक आहे.
महादेवाला बेलपत्र नेहमी उलटं अर्पित करावं, म्हणजेच पानाचा गुळगुळीत भाग शिवलिंगाच्या वरच्या भागाला असावा. बेलपत्र नेहमी पाण्यात बुडवून अर्पण करावे. महादेव शिवशंकराचे पूजन करतेवेळी बेलाचे पान वाहताना त्रिदलम त्रिगुणकारम त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्र शिवार्पणम असा मंत्र म्हणावा. याचा अर्थ असा की त्रिशूळ धारण करून जन्माचे पाप हरणाऱ्या शिवाला हे त्रिदल बेलपत्र अर्पण करतो. याशिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र वाहणे शुभफलदायक असते. बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकराचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते. एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक आहे असे मानले जाते. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून त्याचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष शुभ आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.